राज्यात राजकीय घडामोडींना खरं तर वेग आलेला आहे. एकीकडे दोन्ही ठाकरे बंधू एकत्र येताना पाहायला मिळत आहेत, तर दुसरीकडे वादग्रस्त विधानांवरनं आज कॅबिनेट बैठकीत नेमकं काय होतंय पाहणं महत्त्वाचं आहे. याच विषयांवरती माझ्यासोबत बोलण्यासाठी विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते Ambadas Danve आहेत. दानवे साहेब, खरं तर मूळ प्रश्नावर येतो की आज कॅबिनेट बैठक आहे आणि त्यामध्ये कोकाटे असतील, कदम असतील किंवा संजय शिरसाट असतील यांच्या नाबी राजीनाम्यासंदर्भात जोरदार चर्चा रंगू लागलेल्या आहेत. आपण कसं पाहता याकडे?
कोकाटेंचा तर राजीनामा झाला पाहिजे, कारण ज्या पद्धतीनं सभागृहात रम्मी ते खेळत होते हे सगळ्यात मोठं असंवेदनशीलतेचं लक्षण आहे आणि दुर्दैवी आहे. बाकी आरोप प्रत्यारोप एकमेकावर होऊ शकतात, होत असतात, त्याच्यावर निर्णय योग्य ते त्यांचे त्यांची श्रेष्ठी घेतील, परंतु कोकाटेंचं जे कृत्य आहे हे मला असं वाटतं अतिशय ज्याला आपल्याला शरम शरम शब्द पण कमी पडेल, हिंदी शब्द आहे त्याला, हा शर्मनाकच प्रकार प्रकार आहे हा, त्याच्यामुळे राजीनामा तर झाला पाहिजे कोकाटेंचा.
कुठेतरी अजितदादा पवार हे हा निर्णय घेताना कच खाताना पाहायला मिळत आहेत. पक्षातले अनेक नेते देखील त्यांना पाठीशी घालताना पाहायला मिळत आहेत. आजच्या कॅबिनेटमध्ये तशी काही चर्चा होऊ शकते का, किंवा devendra fadnavis हे एवढं सगळं का सहन करत आहेत, हा देखील प्रश्न उपस्थित होतोय.
हे जर राजीनामा नाही झाला तर त्याचे परिणाम अजितदादांच्या पक्षाला भोगावे लागतील, कारण ज्या पद्धतीनं या राजीनाम्याच्या संदर्भात छावाच्या कार्यकर्त्यांना मारहाण झाली ही चुकीची आहे. आणि ही काही फक्त छावाच्या कार्यकर्त्यांना मारहाण नाही झाली, हा हल्ला कोणावर झाला, कसा झाला हे सगळ्यात माहिती आहे. मला वाटतं याच्या प्रतिक्रिया या सुप्त पद्धतीनं निश्चित अजितदादांच्या पक्षाला भोगाव्या लागतील. राहिला देवेंद्रजींचा प्रश्न, देवेंद्रजी आणि अजितदादा वेगवेगळ्या पक्षाचे जरी नेते असले तरी शेवटी हे मंत्रिमंडळ देवेंद्रजींच्या नेतृत्वाखाली चालतं. देवेंद्रजींच्या किंवा पक्षाच्या त्यांच्या कामकाजाविषयी निश्चित मतभेद असू शकतात, परंतु देवेंद्रजींच्या हेतूविषयी शंका घेणं मला नाही योग्य वाटत. पण म्हणून देवेंद्रजीने अशा मंत्र्यावर कारवाई केली पाहिजे, नाही तर याचे परिणाम, याचं प्रतिमा तुमच्या मंत्रिमंडळाला, सरकारला सुद्धा भोगावे लागेल आणि त्याचे त्याचे डाग तुमच्या कपड्यावर सुद्धा पडतायत आताच्या घडीला, असं माझं मत आहे.
दुसरीकडे रामदास कदम यांनी कोकणात त्यांच्या वाढदिवसानिमित्त एका उद्घाटनाप्रसंगी एक महत्त्वाचं वक्तव्य केलं, ते म्हणजे जे आरोप केलेले आहेत ते त्यांनी खोडून काढलेले आहेत योगेश कदम यांच्या संदर्भात. त्याकडे कसं पाहता आणि कुठेतरी आमच्याच मित्रपक्षाचा यामध्ये हात आहे का, असा एक संशयास्पद सवाल त्यांनी उपस्थित केलेला आहे, त्याकडे कसं पाहता?
हे त्यांनीच कबूल केलेलं आहे की तो डान्स बार कोणाच्या नावावर आहे. शेवटी चालवायला दिला असला तरी शेवटी आपली जबाबदारी असते, आपण त्याचे मालक आहोत. मी त्याच्या पुढे जाऊन चला मालक असणं नसणं, पण राज्याचे गृहमंत्र्याचा कारभार राज्य राज्यमंत्री बघणारे जे मंत्री आहेत त्यांच्या मातोश्रीच्या नावावर आहे. तर मला असं वाटतं अशा वेळेस आपण काही धरबंध तर सांभाळले पाहिजे ना.
संबंध कसं म्हणतात, डान्स बार आहे तो, बावीस बार बाला पकडल्या तिथं, हे तुम्हाला लाजीरवाणं वाटत नाही? याचं समर्थन करता तुम्ही? याचं समर्थन करता? अरे याच महाराष्ट्रात आर आर पाटलासारखा एक आदर्श गृहमंत्री होऊन गेले की त्यांनी हा डान्स बार बंद करण्यासाठी लढा किती लढेला आहे महाराष्ट्राच्या सरकारने. मी एखाद्या दुसऱ्या माणसाचा एखादा अनधिकृत सापडला, पोलिसांनी कारवाई केली तर मी समजू शकतो. राज्याच्या गृह विभागाचा कारभार बघणारा राज्यमंत्री त्याच्या हॉटेलमध्ये, त्याच्या आईच्या नावावरच्या हॉटेलमध्ये आहे, मला वाटतं हे तर फार दुर्दैवी आहे आणि अतिशय लाजीरवाण आहे.
याच कार्यक्रमात एकनाथ शिंदेंनी देखील उद्धव ठाकरेंना इशारा दिला होता, जो काच के घरों में रहते वो दूसरों के ऊपर पत्थर फेंका नहीं करते, असे डायलॉग होते. तर असं देखील म्हटले की हमको कोई छेडेंगे तो उनको हम भी नहीं छोडेंगे. या याला काय उत्तर द्याल?
क्या करेंगे तुम? जो करने का तो कर लिए, गद्दारी कर लिए तुमने, सब महाराष्ट्र की लूटमार तुमने कर लिए, और अब क्या करेंगे तुम? लढतोय. तुमची जी आहे शहा सेना आहे, ही शहा सेनाच तुमचं बरोबर कार्यक्रम करेल एक दिवस, लक्षात ठेवा. त्यामुळे छेडेंगे तो छोडेंगे नाही म्हणजे काय करेंगे तुम? काय छेडायचं तुम्हाला, काय छोडेंगे? आम्ही सांगतोय ना, तुम्ही सगळी गद्दारी करून वेगळ्या गोष्टी केल्या. आता मला सांगा, धर्मवीरमध्ये डान्स बार फोडतानाचं देखा सीन आहे एक, आनंद दिघेंचा तुम्ही आदर्श मानता ना, म्हणजे तुमच्या पिक्चरमधलं तुम्ही फार त्या पिक्चरच्या नावावर उड्या मारता, तसं तर नाही आहे, पिक्चरमध्ये दाखवलं ते सत्य नाही आहे, पण ठीक आहे दाखवलं तुम्ही आणि त्याच्याच विरोधात इकडे भूमिका मांडता, म्हणजे काय तुमचा विचार नेमका काय आहे? वाटतं असं दुटप्पीपणा लोकांना नाही आवडत.
कुठेतरी raj thackeray आणि uddhav thackeray हे दोन्ही बंधू एकत्र आल्यानंतर इतर पक्षांना कुठेतरी अस्वस्थता वाढली आहे का, आणि येणाऱ्या भविष्याच्या काळात दोघांची युती संदर्भातली नेमकी नांदी काय असणार आहेत?
मला माहीत नाही त्यांचं राजकीय जे व्हायचं, ज्याचं जे जे व्हायचं ते होत असतं, पण दोन भाऊ एकत्र आले पाहिजे ही भूमिका कुटुंब म्हणून सुद्धा मला असं वाटतं चांगली आहे आणि महाराष्ट्राच्या हिताची भूमिका दोघे ठाकरे बंधू घेत असताना या महाराष्ट्राच्या मजबूतीसाठी मला असं वाटतं. बाकी राजकारणाचं जे व्हायचं ते होत होईल, निवडणुकीचं जे व्हायचं ते होईल, हारणं जिंकणं निवडणुकीत चालत असतं, परंतु एक ठाकरे म्हणून दोघांनी एकत्र येणं हे महाराष्ट्रासाठी चांगली बाब आहे असं मला तरी वाटतं.
ते दोघं एकत्र आल्यामुळेच कुठेतरी जे शिंदे गटात इन्कमिंग सुरू होतं त्याला फुलस्टॉप मिळाला, उद्धव ठाकरेंकडनं जे काही कार्यकर्ते निघून जात होते त्याला फुलस्टॉप मिळाला. भविष्यात कुठेतरी शिंदेकडे गेलेले नेते हे देखील आता परतीच्या वाटेवर असल्याची देखील जोरदार चर्चा आहे, धास्ती दोन्ही ठाकरे बंधूंची घेतल्यामुळे.
हे प जेवढे लोक गेलेले यांना आमच्याकडे ग्रामीण भागात लाभार्थी म्हणतो आम्ही, इकडं काय म्हणतात मुंबईला वगैरे मला नाही माहिती. जो माणूस गेला लाभाशिवाय कोणीही गेलेला नाही. निरपेक्ष भावनांनी कोणता कार्यकर्ता आहे त्यांच्याकडे?
जो संघटनेवर प्रेम आहे किंवा eknath Shinde साहेबावर प्रेम आहे, असे असणारे कोण कार्यकर्ते? कोणाला एक कोटी, कोणाला दोन कोटी, कोणाला पन्नास लाख, कोणाला पंच्याहत्तर लाख, कोणाला पाच कोटी, कोणाला दहा कोटी, असंच आहे ना. बाकी काय? बाकी फार प्रेम आहे, बाकी फार मला समाजाचं परिवर्तन करायचं, बाकी फार मी निष्ठावान आहे म्हणून तुमचं काम करतो, असे लोक थोडी तिकडे, असेच लोक आहे. आणि हे लोक जास्त दिवस टिकत नसतात. धो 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 पाऊस पडत असतो, नंतर पाणी ओसरून जात असतं, पुन्हा सगळं सुरळीत होत असतं, होईल त्याचा वेळ जवळजवळ येऊ लागलेला आहे.
आज आपली एक महत्त्वाची बैठक मातोश्रीवरती होते आहे, सर्वच नेत्यांना उद्धव ठाकरेंनी बोलवलेलं आहे. काय आहे या बैठकीमागचं एकूण मागे कारण काय?
हे बा, बैठका रुटीन होत असतात. बैठका होणं पक्षाच्या काही नवीन बाब नाही. आणि Shiv Sena सातत्यानं चालणारा एक संघटन आहे, असा खळखळता झरा आहे Shiv Sena. रोज वेगवेगळे वेगळे, कधी विभाग प्रमुख असतील, कधी नेते असतील, कधी शाखा प्रमुख असतील, कधी महिला आघाडी असतील, कधी युवा, रोज आमच्या काही ना काही चालू असतात. तशा एक रुटीन बैठक असं समजायला काय हरकत.
दुसरीकडे फ्रेंडशिप डे हा जवळ येतो आहे आणि तुम्ही तुमचे जे बेस्ट फ्रेंड म्हणून ओळखले जातात भुमरे मामा, ज्यांच्या विरोधात आपण प्रचार मोठ्या प्रमाणात केला होता, मैत्रीत्वाच्या नात्याने तुम्ही त्यांना काय सल्ला द्याल किंवा संजय शिरसाट आहेत त्या दोघांना तुम्ही काय सल्ला द्याल? दोघंही खरं तर आता शिंदेसोबत आहेत.
हे बा, मैत्री वेगळी आहे, राजकारण वेगळे आहे. ठीक आहे, आमचं एकमेकांचं ऋणानुबंध होते, आता ते काही असायचं काहीच कारण नाही. ते वेगळ्या पक्षात आहे, मी माझ्या माझ्या पक्षात आहे, ते त्यांचं काम करतायत, मी माझं काम करतोय. परंतु त्यांना जरा दमानं एवढं सांगेल मी दोघांना पण.
कोणाला
<laughs> जे स्पीडने चालू आहे, याचे दीडशे कोटीची जागा घेतली आरोप आहे, यांनी हॉटेल घेतल्याचे आरोप आहे, पंधराशे कोटीचं टेंडर काढल्याचा आरोप आहे, तर जरा हळू घेतलं पाहिजे एवढंच माझं म्हणणं आहे.
नेमकं कशा पद्धतीने दमाने घ्यायचं?
बाकी काय म्हणणं आहे? ज्या दिवस फ्रेंडशिप होईल त्या दिवशी बोलेल, सांगेल ना तुम्हाला मी.
तर नक्कीच आपण पाहतोय की दोघांनीही थोडंसं दमानं घ्यायला हवं असं स्वतः Ambadas Danve यांनी आपली प्रतिक्रिया नोंदवलेली आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट कृष्णा कापरेसह मी Suraj Chavan, ABP Majha, Mumbai.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.